रसिको नमस्कार. Golden era of Hindi film music, सुवर्ण काळातील गाण्यांच्या आठवणी आपण करत आहोत. आज 1974 म्हणजे बरोबर 50 वर्षापूर्वीच्या चित्रपटांतील गाण्यांच्या आठवणी आपण करत आहोत. आणि यानिमित्ताने खरोखरच तुम्हाला ही गाणी आता आठवली की वाटतील पुन्हा एकदा यूट्यूबवर पाहावी, रेडिओवर ऐकावी, अशी ही अवीट गोडीची गोल्डन इरामधील गाणी. तर आजच्या या 1974 एपिसोडमध्ये गाणी आठवण्याच्या आधी अगोदर या वर्षातले लोकप्रिय चित्रपट कोणते याची नावं सांगतो, म्हणजे तुम्हाला ही आठवण पुन्हा उजळून निघेल. हे चित्रपट होते कोरा कागज, जया बादुरी विजयानंद, प्रेमनगर, राजेश खन्ना हेमा मालिनी, रोटी कपडा और मकान, मनोज कुमाराचा मल्टीस्टार पिक्चर, नंतर हात की सफाई, एक थ्रिलर पिक्चर खूप लोकप्रिय झाला, रणधीर कपूर, हेमा मालिनी, विनोद कुमार, सिमी आणि संगीतकार कल्याणजी आनंदजी होते याचे. नंतर चोर मचाए शोर, शशी कपूर मुमताज या जोडीचा खूप लोकप्रिय झालेला चित्रपट, संगीतकार होते रवींद्र जैन. नंतर सलील चौधरींचा संगीत लाभलेला एक रोमॅन्टिक हळूवार तरल प्रेमकथा रजनीगंधा, विद्या सिन्हा आणि अमोल पालेकर. आणि एक स्टंट पिक्चर श्रेणीतला धर्मा पण सुपरहिट झाला. नवीन निश्चल, रेखा, धर्म आपलं अजित आणि प्राण बिंदू या कलाकारांच्या भूमिका होत्या आणि त्यात अजित आणि प्राण या दोघांची अभिनयाची जुगलबंदी खूप पाहण्यासारखी होती. त्यामुळंच गाण्यामुळं हा चित्रपट सुपरहिट झाला. आणि अभिमान ऑल टाईम सुपरहिट, SD बर्मनचं संगीत, मजरूह सुलतानपुरीचे गाणे, अमिताभ बच्चन जया भादुरींचे अभिनय, त्यामुळं हा सिनेमा आजही टॉपमध्ये गणला जातो. तर पहिलं गाणं आठवण करूया रजनीगंधा चित्रपटातलं, संगीतकार सलील चौधरी आणि गायिका लताजी. हे टायटल सॉन्ग खूप लोकप्रिय आहे. रजनीगंधा फूल तुम्हारे महके ऐसे जीवन में, आज तुम्हारी आहों में अनुरागी मेरे मन में. आणि दिलीप कुमारचा बैराग, यामध्ये सायरा बानो आणि लीना चंदावरकर डबल रोल दिलीप कुमारचा, त्यातलं आशा भोसले आणि रफी साहेबाचे युगलगीत खूप गाजलं. फास्ट टेम्पोचं म्युझिक कल्याणजी आनंदजी. आणि हे गाणं पडद्यावर दिलीप कुमार आणि लीना चंदावरकर गाताना दिसतात. सारे शहर में आपसा कोई नहीं, कोई नहीं, सारे शहर में आपसा कोई नहीं, कोई नहीं. आशा भोसलेच्या ओळी, यही सोच कर रात भर मैं सोई नहीं, सोई नहीं, सारे शहर में आपसा कोई नहीं, कोई नहीं. आणि धर्मा, आत्तावर उल्लेख केलेला सुपरहिट चित्रपट, कव्वाली याच्यामध्ये होती. राज की बात कह दो तो जान महफिल में आ जाए, राज की बात कह दो तो जान महफिल में आ जाए. ही कव्वाली असली तरी याच्यात अजित आणि प्राण यांचे संवाद जुगलबंदी खूप अप्रतिम आहे. आणि एक गायली आहे मन्नाडे, रफी आणि आशा भोसले. संगीतकार होते सोनिक ओमी. यात नंतर उषा खन्नाचं संगीत असलेला एक सस्पेन्स पिक्चर अनिल धवन, नीतू सिंग यांचा आणि निर्माते होते दिग्दर्शक सावन कुमार. यातलं रफी साहेबांचं गीत खूप गाजलं आहे. तेरी गलियों में ना रखेंगे कदम आज के बाद, तेरी गलियों में ना रखेंगे कदम आज के बाद. आणि एक डाकू पट ज्याला म्हणून असा एक चित्रपट आला होता हिरा, संगीतकार कल्याणजी आनंदजी. यात सुनील दत्त आणि आशा पारेख याची जोडी होती. रफीसाहेब आणि लताजी यांच्या आवाजातलं हे उडत्या चालीचं युगलगीत प्यार भरा खूप लोकप्रिय आहे. मैं तुझसे मिलने आई मंदिर जाने के बहाने, मैं तुझसे मिलने आई मंदिर जाने के बहाने, ओ गोरी तू झूठ नहीं बोली, प्यार में कहते हैं से ये प्यार के दीवाने, मैं तुझसे मिलने आई मंदिर जाने के बहाने. आणि कोरा कागज, जया भादुरी अप्रतिम अभिनय आणि विजय आनंद जे डायरेक्टर असले तरी अनेक चित्रपटात त्यांनी भूमिका केला अभिनेते, ते यात जया भादुरीचे नायक होते. आणि याच्या किशोर कुमारने गायलेलं एम. जे. हशमत यांचं हे गीत, संगीतकार कल्याणजी आनंदजी. मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया. आणि कल्याणजी आनंदजीचं संगीत असलेला एक लोकप्रिय हिट चित्रपट होता 1974मधला हात की सफाई. रणधीर कपूर, हेमा मालिनी, विनोद खन्ना आणि सिमी यांच्या भूमिका आणि सगळी गाणी याच्यातली गाजली. त्यातल्या त्यात रफीसाहेब आणि लताजी यांच्या आवाजातलं हे युगलगीत आजही लोकप्रिय आहे. वादा कर ले साजना, वादा कर ले साजना, तेरे बिन मैं न रहूं, मेरे बिन तू न रहे हो के जुदा, ये वादा रहा होंगे जुदा, ये वादा रहा न होंगे जुदा. आणि रवींद्र जैन यांचं संगीत असलेलं चोर मचाए शोर या चित्रपटातलं गाणं रफीसाहेब आणि लताजी पडद्यावर शशी कपूर. एक डाल पर तोता बोले, शशी कपूरची नायिका मुमताज. एक डाल पर तोता बोले, एक डाल पर मैना, दूर दूर है फिर भी लेकिन प्यार तो फिर भी है ना, बोलो है ना, बोलो है ना, एक डाल पर तोता बोले. तर असं हे सुवर्णकाळातील परंपरा पुढे नेणारं आहे 1974 हे वर्ष अशा अनेक गाण्यांनी गाजलेलं. आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला प्रतिक्रिया द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना हे व्हिडिओ शेअर करत जा आणि त्यांना माझ्या वतीने चॅनल सबस्क्राईब करायची विनंती करावी. स्वरशुभेच्छा, भेटू नव्या एपिसोडमध्ये.